ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग चौदावा. प्रश्न असा विचारला गेलाय, ब्रह्माचा स्पर्श झाला हे कसं लक्षात येतं? यावर स्वामीजींचं उत्तर असं, काही कारण नसताना आनंद होतो आहे. आनंदाला अमुक एक कारण आहे असं नाही, सहज आनंद होतो आहे. हा आनंद कुठल्या विषयांचा दिसत नाही. झोपेत जो आनंद असतो तो कुठल्याही विषयाचा नसतो, तो ब्रह्मानंदच आहे. खरं म्हणजे फक्त त्यावेळेला जागृती नसते, म्हणून माणसाला कळत नाही. तो आनंद कळलाही पाहिजे ना माणसाला, म्हणून जागृती पाहिजे. झोपेतील आनंद हा ब्रह्मानंद असला तरी त्याला फार महत्त्व देत नाहीत. वस्तुतः तो ब्रह्मानंदच आहे, परंतु तो आनंद आपल्याला कळत नाही. मग न कळणारा आनंद काय किंवा दुःख काय? जागं असताना, व्यवहार करत असताना त्या ब्रह्माचा स्पर्श व्हायला पाहिजे. पुढे मग अशी अवस्था येते की प्रत्येक व्यवहारात देखील तो ब्रह्मस्पर्श असतो. हा ब्रह्माचा स्पर्श जीवाला झाला म्हणजे तो लगेच मुक्त झाला असं म्हणता येईल का? यावर स्वामीजींचं उत्तर असं, नाही. त्या क्षणाला त्याला तो आनंद मिळाला. मुक्त होणं म्हणजे अखंड तो आनंद राहणं. मुक्तीची अवस्था बारा वाजता आहे आणि दोन वाजता नाही असं असू शकत नाही. तो कायमचा मुक्त आहे, त्याला दुःखच नाही खरं म्हणजे. म्हणजे ही ब्रह्मस्पर्शाची स्थिती अखंड राहायला लागली म्हणजे तो मुक्त झाला म्हणायचा का? यावर स्वामीजी म्हणतात, हो, अखंड राहिली पाहिजे. आपल्या व्यावहारिक सुखदुःखात देखील हा स्पर्श जाणवला पाहिजे. मी तर मुक्तच आहे. व्यवहार जो देह मनाच्या अंगानं चालू आहे त्याची जी सुखदुःख आहेत त्यापासून मी अत्यंत लांब आहे. जसा सूर्य आकाशात राहून सर्व वस्तूंना पाहतो, स्पर्श करतो, पण त्याचा त्याला लेप नसतो, तसा आपल्यालाही कशाचा लेप नसतो.
ध्यानाच्या उत्तम अवस्थेत हा ब्रह्माचा स्पर्श झाला असला तरी ध्यानातून उठल्यावर पुन्हा त्याला बाकीच्या विषयांचं आकर्षण राहतं का? या प्रश्नावर स्वामीजींचं उत्तर असं, हो. त्याचाच अर्थ बोध पक्का झालेला नाही. ध्यानात क्षणभर झालेला तो आनंद असतो. बोध पक्का झाला म्हणजे मग वर राहिला अथवा खाली आला, व्यवहारात असला अथवा ध्यानात असला तरी तो आनंदरूपच राहतो. ध्यानात उत्तम स्थिती आल्यानंतर देखील इतर विषयांचं आकर्षण का राहावं? स्वामी म्हणतात, ग्रंथिभेदेपि संभाव्या इच्छाः प्रारब्धदोषतः बुद्ध्वापि पापबाहुल्याद संतोषो यथा तव. पंचदशी. ग्रंथिभेद झाला, ज्ञानी झाला तरी काही इच्छा रेंगाळत राहतात. तो प्रारब्ध दोष आहे, पापबाहुल्यामुळे येणारा दोष. त्यामुळे सगळं कळत असताना देखील तो असंतुष्ट राहतो, आनंदरूप होत नाही. ध्यानात चांगली स्थिती प्राप्त झालेल्या दोन व्यक्ती बघितल्या तर एक व्यक्ती पुष्कळच विरक्त होते, तर एक पुन्हा विषयोपभोगात रंगलेली दिसते. असं का होतं? यावर स्वामी असं म्हणतात, प्राप्त पुरुष झाला की तो सगळं करत असताना देखील त्या कशात गुंतत नाही आणि त्याला कशापासून सुटायचंही नसतं. पण साधकाच्या अवस्थेत नाना इच्छांपासून फार जपावं लागतं, तर पुढील अवस्था प्राप्त होते. मग प्रश्न असा निर्माण होतो की अशा इच्छा भोगून पूर्ण करायच्या की त्यापासून लांब राहायचं? त्यावर स्वामीजींचं उत्तर असं, त्या इच्छांचा त्यागच करायला पाहिजे. जी इच्छा होईल ती जर पुरवत गेलं तर इच्छा कधी संपणारच नाहीत. इच्छा होतात याचा अर्थ ती स्थिती आलेली असली तरी मुरलेली नसते. मुरायला पुष्कळ वर्ष लागतात. एकदा बोध मुरला की मग त्याला काही इच्छा राहत नाहीत. तो चार चौघांसारखा सुखी दुःखी वाटत असला, सगळ्या विषयांचा उपभोग घेत असला तरी तो अत्यंत अलिप्त असतो. समोर सहज एखादा विषय आला म्हणून तो स्वीकारणं आणि एखाद्या विषयाचं आकर्षण वाटणं यात फरक आहे ना?
या प्रश्नावर स्वामीजी म्हणतात, प्राप्त पुरुषाला कशाचंही आकर्षण कदापि वाटत नाही. विषय हे क्षणभंगूर, नाशवंत, दुःखदायी असतात हे त्याला पूर्ण माहीत असतं. त्यामुळे त्याला विषयांचं आकर्षण नसतं. जो काही विषयांचा उपभोग तो घेतो तो प्रारब्ध दोषानं. आता प्रश्न असा आहे की साधकाच्या पक्षी विषयांचं आकर्षण जोपर्यंत